आणि इथं स्वतः यशदीप पण आहेत. कुणाला घेऊन आलाय आज?
आज आलोय घरचीच गाडी घेऊन.
घरचीच गाडी घेऊन आलाय का?
हा.
कोणची आहे घरची गाडी? आम्हाला लाईव्हला या पटापटा लाईव्ह एक्का घेऊन आल्यात.
सर्जन एक्का.
स्वतः विशाल मोरे काय करता इकडे?
काय नाही, बावऱ्याच्या मालकावर बसले आपले.
बावऱ्याच्या मालकावर का? बावऱ्याला घेऊन आल्यात आज. चला बघू आपण कोण कोण आले. या लाईव्ह पटापटा, लाईव्ह या लाईव्ह. सिद्धेश्वर कुरोली. चला मित्रांनो, लखन बाईच्यावर आहे. चला तुम्हाला दाखवतो प्रज्वल शेठ अशोक दगडे यांचा लक्ष सुद्धा मैदानात आलाय. गुड मॉर्निंग दादा. हा बादशाह आलाय बघा आत्ताच. पावधनकरांचा लक्ष. शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ. प्रज्वल शेठ नमस्कार.
नमस्कार.
आता झालाय काय विषय आज लक्षात घेऊन आलाय?
हो. चांगलं मोठं मैदान होतं.
मोठं मैदान आहे का? महान भारत केसरी.
हा, बा. माहिती आहे ना, पण बक्षीस चांगलं आहे ना.
बक्षीस चांगले, 1,21,000चं पहिलं बक्षीस आहे. काय आज कोणाबरोबर दिसेल लक्ष आपल्याला?
नाही, आदत वासरू आहे.
आता दुसरं आहे का? टॉपचं नियोजन आहे.
नाही, काय आपल्याला नाव नाही माहित वासराचं, पण चांगलं वासरू आहे.
हा, त्या दिवशी पण सुंदर गाडी पळाली कोरेगावच्या मैदानात आपले.
हो, चांगली पडली. थोडं कडेला लागल्यामुळे जरा घोटाळा झाला.
चालायचं त्याचं काय नाव अखंड महाराष्ट्रात, त्याचा काय विषय नाही. चला शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. <laughs> चला हा नमस्कार. अरे चला बघू आपण कोण कोण आले आज मैदानात. ओ पाटील नमस्कार. दिसला नाही लय दिवस, का आम्हीच नव्हतो. कोणाला घेऊन आला आज?
सावकारला.
सावकार. काय कसं काय नियोजन आहे आज सावकारचं?
चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे. टॉप मध्ये दिसेल का आज आपल्याला? कोरेगावच्या मैदान होतं त्या दिवशी होता ते कोणावर पळाला?
कुठे की पक्ष असतात रस्त्यात
पक्ष
असतात.
78. कसं काय आज पाट्या बिट्या कशा वाटतात? सुंदर नियोजन आहे का? चला मित्रांनो, तर बघू आपण कोण कोण आले. पलीकडे बाईच्या पण आलाय, बावरा पण आलाय, हिंद केसरी लखन पण आलाय. अन सुंदर असे नंदी आले. तर चला इथं बघू ना दादा, कुणाला घेऊन आलाय? काय नाव आहे?
बबल्या.
बबल्या. कुठला बबल्या आहे?
उमरे पंढरपूर.
उमरे पंढरपूरांचा बबल्या. कुणावर पळणार आहे आज?
आज घरचंच आहे, इथलंच आहे.
घरचंच आहे का? चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो पलीकडे डबल हिंद केसरी लखन सुद्धा आलाय, बावरे सुद्धा आलाय. दादा काय नाव आहे याचं? चिक्या. कुठला आहे चिक्या?
गोलेनगर माळशिरस.
माळशिरसकरांचा. कुणावर आहे आज?
की कवटळीचं वासरू.
कवटळीचं वासरू आहे. चला शुभेच्छा.
बाया कोणाला घेऊन आलाय?
महिमचा.
काय नाही वे?
अर्जुन.
अर्जुन कुठला आहे अर्जुन?
महिम.
महिमचा. कुणावर पाळणार आहे आज? हा, कुठला नंद्या? नंद्यावर पाळणार आहे का? चला, शुभेच्छा तुम्हाला. यशोदीप सर, चला. कुठे आहे आपलं एक्का? कुठे आहे आपला? आजचे तर ड्रायव्हर रेट आहे, आज सांगता यायचं नाही येणार आहे का, पण आज मोठं नियोजन, मोठं मैदान आहे, त्यामुळं सगळेच नंदी आपल्याला बघायला भेटेल आज. अर्जुन सुद्धा आलाय आणि इथं बघू आपण आदत सगळी वासर आहेत पलीकडे बघू. काय नाही दादा यांचं?
रुद्रा.
रुद्रा आणि रुद्रा सोबत पाळणार आहेत का?
रुद्रा.
चला, शुभेच्छा. बकासूर काय आला नाही. हे बघा आपला हत्यार, यशदीप सरांचा हत्यार, स्वतः ड्रायव्हर, स्वतः चालक मालक. काय आज कुणाला घेऊन आलाय? महान भारत केसरी मोठं मैदान आहे.
मोठं मैदान.
काय कसं टॉपचं नियोजन आहे ना?
नियोजन आहे तसं टॉपचं.
हा.
बैलांना साथ पण दिली पाहिजे तशी.
नक्कीच देणार. आणि गाडी कोणता बसणार आहे आज?
गाडी स्वतः मीच बसणार.
स्वतः का? अच्छा, तुम्हाला.
धन्यवाद.
चला बघू आपण अजून. बकासूर नाही आला दादा. तेव्हा निम महाद्या आलाय, महाद्या. अखंड महाराष्ट्राच्याच नाव होतं जुना नंदी का महाद्या?
हा, अजून.
ते आज मैदानात आलाय. चला, आज मोठं मैदान आहे, आदतचं मैदान आहे, पण भरपूर मोठमोठे नंदी आले तिथं.
भरपूर कचाकच मैदान भरायला लागले.
खचाखच म्हणजे आधी नव्हतं भरलं, पण आत्ता लय कणकण भरलं. पलीकडे अर्जुन पण आलाय बघा उर्मिला ताईंचा. दादा, काय नाव आहे? पिस्टन. कुठला आहे पिस्टन?
कोणच आहे का?
कनूचा आहे का? ला मारा. बकासूर नाही ना, बुलढाणकरांचा बावरे आहे.
भाऊ तुमचा.
भाऊ दाखव. बिंगरी कुठली आहे बिंगरी? गिरवीची. कुणा बरं आहे आज बिंगरी? निंबाळकर सरांचा छोटा सरजा. कुणाकडे असतो ह्यो?
बागलकडे असतो ती का?
मयूरकडे. चला, शुभेच्छा तुम्हाला. इकडं बघा हो. शिव ह्याच्यावर आहे डबल हिंद केसरी लखन छोटा आणि त्याच्यावर आहे. दादा, काय नाव आहे? बिजल्या डॉन. बघा, आज बिजल्या डॉनचं सुंदर टॉपचं नियोजन आहे. लय.